फ्रेंड्स, Bhartee paatil चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण शेंदोडीच्या दोन प्रकारच्या भाज्या बघणार आहोत. शेंदोडी म्हणजे शेरणाई म्हणतात काही भागात याला. तर एकदम अशी मस्त टेस्टी आणि एकदम छान अशी ही भाजी लागते आणि हिवाळ्यातच या बाजारामध्ये येतात. तर बरं, ही रानभाजी आहे. तर चला मग आपण रेसिपीला सुरुवात करू. तर शेंदोड्या मी अगोदर धुवून घेतलेल्या आहे. दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायच्या, कारण बऱ्याच वेळेस त्याला माती लटकलेली असते. आणि अशा पद्धतीने उभ्या आडव्या आपल्याला जशा कापता येईल तशा पद्धतीने कापून घ्यायचे किंवा चिरून घ्यायचे आहे. आणि शक्यतो त्यांचा वास घेऊन बघायचा, जर कडवट वास आला तर मग ती वापरू नका, पण आंबूस वास आला तर मग ती चांगली आहे असं समजून सगळ्या शेंदोड्या अशा पद्धतीने कापून घ्या. आणि शक्यतो पिकलेल्या घ्या, हिरव्या घेऊ नका. मग हिरव्या घेतल्या म्हणजे त्या कडवट लागणार आहे. तर शक्यतो पिकलेल्या घ्या, म्हणजे मग ते खायला पण टेस्टी लागतील. अशा शेंद शेंदोड्यांची चव ही थोडीशी आंबट असते, तर ही छान लागते ती खायला पण. आता या सगळ्या चिरलेल्या शेंदोड्या आपण सगळ्या एका प्लेटमध्ये काढून घेऊ. आता या सगळ्या मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेल्या आहे. आता वाळलेल्या चवळ्या घेतलेल्या आहे मी, त्या चवळ्या आपल्याला धुवून घ्यायच्या आहे. दोन ते तीन पाण्याने अर्धी वाटी मी ही चवळी घेतलेली आहे. ते दोन ते तीन पाण्याने आपल्याला या स्वच्छ धुवून घ्यायच्या आहे, कारण आपण जी भाजी बनवणार आहोत शेंदोड्याची तर ती चवळी टाकून बनवणार आहोत. तर त्याला काही ठिकाणी शेरणी म्हणतात, तुमच्या भागात काय म्हणतात ते मला कमेंट करून नक्की सांगा. तर या अशा पद्धतीने आता या चवळ्या मी धुवून घेतलेल्या आहे, कारण ह्या वाळलेल्याच आहे, त्याच्याने मग ते आपल्याला डायरेक्ट कुकरमध्ये उकडायला टाकायचे आहे. तर कमीत कमी आपण ज्यावेळेस हे उकडायला टाकू तर त्यावेळेस त्यात भरपूर पाणी टाकायचं आहे आणि कमीत कमी आपल्याला सात ते आठ शिट्ट्या घ्यायच्या आहे या कुकरच्या. आता हे बघू शकता तुम्ही, भरपूर पाणी टाकलेलं आहे, ते चवळ्या थोड्याशाच आहे आणि पाणी भरपूर आहे त्याच्यात. तर आता आपण कुकरला झाकण लावून घेऊ व्यवस्थित असं. त्याच्यात पाहिजे तर थोडासा तुम्ही चुटकीभर सोडा टाका, म्हणजे चवळी पटकन शिजेल. मी तर काही टाकलेलं नाही आहे, पण तुम्हाला जर वाटत असेल चवळी लवकर शिजावी तर थोडासा चुटकीभर टाकू शकता. आणि कमीत कमी सात ते आठ शिट्ट्या घेऊन घ्यायच्या आहे. आता आपला कुकर होतोय तोपर्यंत आपण भाजीला फोडणी देऊ. तर कढईमध्ये कमीत कमी एक चमच्याभर आपल्याला मोठा चमच्याभर तेल टाकून घ्यायचं आहे. त्याच्यातच मग लसूण टाकायचं आहे. लसूण तडतडला की लगेच आपल्याला जिरे टाकायचे. मग आता हे थोडंसं गोल्डन ब्राऊन होऊ द्यायचं आहे आपल्याला, एक मिनटं आपल्याला हे होऊ द्यायचं आहे. आता तुम्ही बघू शकता लसूण गोल्डन ब्राऊन झाला आहे, तोपर्यंत आपल्याला हे एक वाटीभर मी शेंदोडी ज्या कापलेल्या आहे तर त्या त्याच्यात टाकून घ्यायच्या आहे. आणि एक मिनटं आपल्याला हे तेलामध्ये चांगल्या परतून घ्यायचे आहे. आणि नंतर मग कढीपत्त्याचे दोन चार पानं आपल्याला धुवून व्यवस्थित असे मग टाकून घ्यायचे आणि ते पण एक मिनटं आपल्याला चांगले परतून घ्यायचे. कढीपत्त्यामुळे आपल्या या भाजीला चांगली टेस्ट येणार आहे. मग हिंगाची फोडणी द्यायची, हिंग थोडासा चुटकीवर हिंग टाकायचा आहे. वरून आपल्याला मग लाल तिखट पाहिजे तसंच आवडीनुसार आपण लाल तिखट टाकून घ्यायचं आहे. हळद टाकायची पाव चमचा आणि थोडंसं मीठ टाकून घ्यायचं. मीठ चवीनुसार तुम्ही टाकू शकता. आणि व्यवस्थित असं हे तेलातच आपल्याला चांगलं परतून घ्यायचं हे सगळं, कारण मग आपलं जे तिखट टाकलं आहे ते पण चांगलं आपलं तेलामध्ये परतवलं गेलं पाहिजे. झाकण ठेवून कमी गॅसवर याला एक वाफ येऊ द्यायची.
आता कमी गॅसवर याला एक वाफ येऊ द्यायची. आता बघू शकता तुम्ही, वाफ आल्यानंतर ते शेंदोडे आपले सॉफ्ट झालेले आहे, म्हणजे नरम झालेले आहे, ते शिजल्यासारखे झालेले आहे. मग याच्यातच आपल्याला काय करायचं आहे, बेसन पीठ टाकून घ्यायचे. तर आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं ज्याच्यात मिक्स होईल एवढंच बेसन पीठ टाकायचं, जास्तही टाकायचं नाही. आपल्याला बसेल एवढंच, त्या भाजीमध्ये बसेल एवढ्याच प्रमाणात आपल्याला बेसन पीठ टाकायचं, मिक्स करून घ्यायचं आहे. आणि थोडंसं आपल्याला पाणी त्याच्यात वरून टाकायचं आहे, एक दोन चमचे, जे भाजीचे चमचे असतात ते एखादा चमचा आपल्याला असं थोडंसं जेवढं मी व्हिडिओ दाखवलं आहे एवढ्या पद्धतीने असं पाणी टाकून घ्यायचं आहे आणि पुन्हा मिक्स करून त्याला एक वाफ येऊ द्यायची. आणि ही भाजी कमी गॅसवरच करायची, म्हणजे तेव्हा ती छान होते. आता बघू शकता तुम्ही, एक वाफ आल्यानंतर हे आपलं शेंदोडी घातलेलं पिठलं तयार झालेलं आहे. मस्त असं झुणका आपला हा तयार झालेला आहे. तर याची चवही खूप छान लागते आणि खायलाही मस्त लागतं. तर तुम्ही बाजरीच्या भाकरीसोबत हे खाऊ शकता. आता आपण दुसरी भाजी बनवणार आहोत. तर आपल्या या चवळ्या शिजून झालेल्या आहे. मग आता कढईमध्ये आपण चमच्याभर तेल टाकून घेतलेलं आहे. त्याच्यात लसणाच्या दहा ते बारा पाकळ्या आपल्याला टाकून घ्यायचे आहे. लसूण आपला थोडासा गोल्डन ब्राऊन झाला की लगेच आपल्याला त्याच्यात पाव चमचा जिरे टाकून घ्यायचे. तर जिरे पण चांगले तडतडले का मग कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे. दोन ते तीन पानं कढीपत्ता आणि एक मोठी वाटी बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे. तर कांदाही चांगला आपल्याला परतून घ्यायचा आहे व्यवस्थित असा मस्त छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तो कांदा परतवायचा आहे. आता बघू शकता कांदा झालेला आहे आपला परतून. मग त्याच्यातच मी हे शेंदोड्या टाकलेल्या आहे. आता ह्या पाव किलोच्या आसपास शेंदोड्या असतील, तर ते शेंदोड्या टाकलेल्या आहे आणि वरून त्याच्यात मीठ टाकलेलं आहे. मीठ यासाठी टाकलेलं आहे का जे आपण कांदा आणि शेंदोडी टाकलेली ती पटकन अशी सॉफ्ट होईल. मग मीठ टाकल्यामुळे म्हणजे ते जळ जळणार नाही किंवा करपणार नाही आणि पटकन असे सॉफ्ट होतील ते. आणि वरून आता आपल्याला हे लाल तिखट टाकून घ्यायचं आहे. लाल तिखट आपल्या चवीनुसार जेवढं लागेल तुम्हाला पाहिजे तसं तिखट, पण शक्यतो या भाजीला, या चवळीच्या भाजीला तिखट थोडंसं कमीच घाला. आणि हळद टाकायची चवीनुसार आणि मिक्स करून घ्यायचे. आणि नंतर मग या शिजवलेल्या चवळ्या आपल्याला त्याच्यात ॲड करून घ्यायच्या, टाकून घ्यायचे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचे. तर बघू शकता तुम्ही असं मस्त चांगली चवळी पण आपली सॉफ्ट शिजलेली, वाटल्यास थोडीशी कच्ची राहिली तर पाच ते दहा मिनटं पुन्हा चांगली उकळू द्या. म्हणजे मग तुमची चवळी त्याच्यात चांगली शिजली शेंदोड्यांमध्ये तर तुमच्या भाजीला एकदम छान अशी चव येईल. आता बघू शकता ही चांगली उकळी आलेली भाजीला वरून आपल्याला त्याच्यात कोथिंबीर घालून घ्यायची आहे. आणि मस्त अशी आपली ही चवळीची भाजी तुम्ही भाकरीसोबत, भातासोबत किंवा चपातीसोबत तुम्ही अशी खाऊ शकता. अशी मस्त ही आपली भाजी तयार होते. तर फ्रेंड्स, रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि शेंदोड्यांची दोन प्रकारची भाजी नक्की ट्राय करून बघा. तर पुढच्या व्हिडिओमध्ये मी शेंदोड्यांचं लोणचं दाखवणार आहे, तर तो व्हिडिओही तुम्ही अवश्य नक्की बघा. तर तुम्ही लवकरच तो व्हिडिओ मी टाकणार आहे. तर आता वरून आपण या भाजीवर अशी कोथिंबीर टाकून घेऊ आणि मस्त भाजी या भाजी भाकरीसोबत किंवा भातासोबत, पोळीसोबत तुम्ही खाऊ शकता आणि एन्जॉय करू शकता. तर अशी ही आपली टेस्टी अशी मस्त ही रानभाजी तयार झाली आणि खायला खरंच खूप छान लागता. तर नक्की एकदा तरी तुम्ही आपण ही भाजी या पद्धतीने ट्राय करून बघा, म्हणजे सगळ्यांनाच आवडेल. आणि लहान मुलांना किंवा जे आपल्या घरातले लहान मुलं असतील त्यांनाही तुम्ही या भाज्यांची ओळख नक्की करून द्या आणि ट्राय करून बघा. तोपर्यंत भेटू.